पाकिस्तानवरील वायू हल्ल्याचा शिवसेनेने फटाके फोडून सोलापुरातील नवी पेठेत आनंद व्यक्त केला.
भारतीय वायुसेनेनं मंगळवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास मिराज दोन हजार या लढाऊ विमानांनी पाकिस्तानची नियंत्रण रेषा ओलांडून दहशतवादी तळांचा नायनाट केला. पुलवामा हल्ल्याचा भारतानं बदला घेतल्याचं वृत्त कळताच सोलापुरात नवी पेठेमध्ये शिवसेनेनं जल्लोष केला. मिठाई वाटून, फटाके फोडून यावेळी आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
सुन रे बेटा पाकिस्तान, सुन रे बेटा पाकिस्तान,
नगरसेवक अमोल शिंदे आणि महेश धाराशिवकर यांनी पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणाऱ्या पंतप्रधान मोदींचं अभिनंदन केलं.
पाकिस्तान बाप है तेरा हिंदुस्तान या भूमिकेतून खऱ्या अर्थानं पंतप्रधान मोदी साहेबांनी जी ॲक्शन घेतली ती खऱ्या अर्थाने कौतुकास पात्र आहे.
की खाली घे माईक.
या भूमिकेमुळं पूर्ण देश त्यांच्या सदैव पाठीमागं राहील आणि खऱ्या अर्थानं पाकिस्तान नकाशावरनं गेलं पाहिजे तोपर्यंत पंतप्रधानांनी आपली भूमिका हटवू नये आणि शिवसेना तर त्यांच्या सदैव सोबत राहीलच या भूमिकेमध्ये, पण जे शहीद झालेत त्यांना खऱ्या अर्थानं आज श्रद्धांजली झाली आहे.
पुलवामात जे चव्वेचाळीस जवान शहीद झाले त्यांचा बदला भारताने ईट का जवाब पत्थर नाही तर टाळक्यात धोंडा घालूनच घेतलाय असं मला वाटतं. आणि अशा कारवाया भारतीय सैन्याकडून वारंवार केल्या गेल्या तर पाकिस्तानचे कंबरडे नक्कीच मोडील. आणि मला वाटतं की आता पाकिस्तान सुधरेल आणि नाही सुधारला तर कसं सुधारायचं ते भारतीय जवान त्यांना व्यवस्थित सांगतील. एक धक्का और दो पाकिस्तान तोड दो ही तर घोषणा शिवसेनेची होतीच. आणि बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की जो कोण अतिरेकी माझ्या देशात येईल, देशाविरोधात कारवाई करेल, त्याला कसला खटला नाही काय नाही, त्याला जागच्या जागी गोळ्या घालायच्या.
या प्रसंगी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, प्रताप चव्हाण, विजय पुकाळे, तुकाराम मस्के आदींची उपस्थिती होती.